नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
बोला सर. शिरोळ तालुका विकास आघाडी व जनसंघर्ष विकास आघाडीच्या वतीनं उद्या सकाळी 10:30 वाजता आपले नेते गणपतराव दादा पाटील, राजू शेट्टी व माधवराव घाटगे यांच्या उपस्थितीमध्ये तसेच राजवर्धन नाईक निंबाळकर आणि आपले भोजे, विजय भोजे यांच्या उपस्थितीत माजी नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने उपस्थित असणार आहेत. यांच्या सर्वांच्या उपस्थितीत प्रचार शुभारंभ सकाळी 10:30 वाजता सिद्धेश्वर मंदिरमध्ये आपण नारळ श्रीफळ वाढवून करणार आहोत. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या स्मारकाला भेट देऊन तिथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून समोर मराठा मंडळमध्ये आपली सभा होणार आहे. तरी सर्वांनी त्यासाठी उपस्थित राहावे असं आवाहन मी जयसिंगपूर नगरीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून सुदर्शन कदम या ठिकाणी आपल्या सर्वांना उपस्थित राहण्याबद्दल आवाहन करतो.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. आणि पाहत रहा jaysingpur nagari news channel.